नमस्कार सर्वांना, नमस्कार भावान बहिण. चला, अपूर्वा अपूर्वा इस्त्री करते माझ्या शर्टाला. होय, पॅन्ट मी इस्त्री केली बरं का मागाशी, पण काय झालं, हे शर्ट म्हणलं इस्त्री करावा, मग लय चुरगळ्यावर झालं, पॅन्ट चुरगळ्यावर झालती. आणि मग कसं आहे, दाजीला जायचंय लग्नाला, लग्न आज जत्रा बी आहे, तर लग्न फार लग्न लांब आहे भावानं बहिण. आता उन्हातानाचं कसं आहे, जावंच लागल. हा, आता रात्री तुम्हाला मी म्हणलंय की बाबा लग्नाला आज आपल्याला जायचंय, तर दाजी हे का आता इस्त्री फिस्तरी कपडे घालून चकाचक जरा टाकाटक लग्नात. आता टाकाटक म्हणजे काय, आपल्याला काय तिथं काय आपण काय नवरदेव व्हायचं नाही तिथं, किंवा आपल्याला काय तिथं काय कोणी बघायचं नाही. पण आता कसं आहे, आपल्या वस्तीवर लग्न आहे आणि मग आता दोनदा तीनदा सांगितलंय म्हणा, तर मग जावंच लागणार ना लग्नाला. हा, तर जाता जाता आपले जे काय कुरिअर आहे तर ती पोच करून आपलं असं तालुक्यावर होऊन जायचंय दाजीला. जे राहिलेले आहेत ना, आता मसाला तयार नाही त्याच्यात. आज कसं आहे भावानं म्हणून, आता आज जत्रा, आज लग्न बी. आता आज वाटलं होतं म्हणलं सगळं काय म्हणलं मसाल्याची तयारी होईल. रात्री काय मिरची दिसली नाही, काय नाही, काय झोप जावं मी काल दिवस कवा काल आराम केला दिवसभर, तरी भावानं म्हणून 10, 11, 12 वाजले तरी बी जेवण खावण जेवायला यायला त्याला 12 वाजले झोपायला. म्हणलं आता जाऊन दे, आता जर जागरण केलं ना मिरची निश्चित तर उद्याच्याला म्हणलं आपल्याला जागच यायची नाही. म्हणलं कसं आहे, त्याच्यामुळं जाऊ द्या म्हणलं, थोडी मिरची राहिली 2-1 किलो, आपलं माघारी लग्नाला आलं ना मग तेवढी मिरची नीट करता येईल. सगळं मिरची नीट झाली ना मग बाकीचं सरंजाम काय काढता येत नाही, म्हणजे पटापटा काढता येतो. मग बघू आजची आज आलं की आपल्याला सगळं नियोजन करावं लागेल. आता उद्या आज 2 दिवस, आता काल पाणी मारलं, आज बी पाणी मारायचं आज दिवसभर. आता तुमची पूनम तर काही येत नाही लग्नाला, तिला कसं आहे बाबा जमत नाही, उन्हातान्हाचा प्रवास जमत नाही. तिथं चाललं होतं डोक्यात यायचं यायचं यायचं. आता तसं तर आमंत्रण दोघांना बी, पण उन्हातान्हाचं तिला सहन नाही होत भावानं बहिणी, कसं आहे त्याच्यामुळं तिला म्हणलं थांब घरी. आपलं कसं आहे इथं पाणी पिणी मारावं लागतंय ना त्याला अँगरला बांधकाम. आता उद्याच्याला बघू आता लय भावानं बनलं पळापळी मागं, ते शेडचं बघायचं, हे मसाल्याचं बघायचं. आता तिथं तिच्या मागं काम, दाजीला काय तिला काय म्हणता येत नाही, बोलता येत नाही की इकडे लक्ष दे म्हणून. पण दाजी एकटा पडला ना, पण बरं झालंय पुरी हाय तिथं, म्हणून काय भावानं बरं टेन्शन नाही वाटत. म्हणजे बाबा कसं आहे सगळे हँडल होत्यात, असं काय तसं हँडल होतच ना. दाजी तरी किती काम करणार आहे, हा कोणतं कोणतं काम करणार आहे दाजी म्हणा. पण चला जाऊ द्या, आज जातो लग्नाला, येतो लग्नाहून जाऊन, लग्न पार पाडून आपलं कसं आहे जावं लागतं. वस्तीवर लग्न आहे म्हणला तर मग कसं आहे, जरी वस्तीवरला असू द्या किंवा बाहेरचा असू द्या, दाजी बोललं की दाजी जातोच. आपण अजिबात तसलं ही करीत नाही भावानं बहिणो. आपण कोणाचं बी म्हणजे गरीबाचं असू द्या, कसं बी असू द्या, आपलं चार कसं आहे तांदूळ टाकून यायचं भावानं बहिणो, आशीर्वाद देऊन यायचं आहे का नाही. कारण तुम्हाला माहिती आहे आपल्याला बी तीन लेकी इथं आहे का नाही. मग आपल्या बी का लग्न कार्य उद्याच्याला होणारच आहे ना, आपल्या बी लग्नाला आवर्जून येणार. काय म्हणायचंय, आपण दुसऱ्या लग्नाला दुसऱ्या कार्यक्रमाला गेलो म्हणजे आपले बी लोक कार्यक्रमाला येणार आहे का नाही. तसं आता अपूर्वा म्हणले का पप्पा मीच करते इस्त्री, कर बाबा म्हणलं आहे का नाही. आता इस्त्री खास यासाठी आणून ठेवली घरी, तुम्हाला तर माहिती आहे इस्त्री आपली घरी आणलेली. पण बरं झालं बाबा इस्त्री आणली, चोरगाळलेले कपडे घालायचे म्हणल्यावर लग्नाला कार्याला इकडे तिकडे जायचं म्हणलं तर मग पाहिजे ना इस्त्री. हा आता हो का बाबा बरं मी काय चहा केलेलो आहे, देवपूजा केली आणि म्हणलं चला आता कसं आहे टाइम झालेला आहे. आता लग्न पार 1:30 वाजता लग्न आहे, पार 1:30चं, त्याच्यामुळं दाजी निघणार इथून. मला तरी बी 11 11:30 11:45 तर इथून निघावं लागेल, 1-1.5 तास लागणच जायला आहे का नाही. 1:30चं लग्न आहे ना, 12 वाला मी 12 वाजता जरी निघालो तरी तासा सव्वा तासा तिथं पोच होईल. म्हणजे लग्न लागायच्या आधी 10-15 मिनिटं तरी पोहोचलं पाहिजे ना तिथं. हा अहो अर्धा तास का होईना पण आधी जावं लागेल. काय म्हणायचं तुम्हाला. आणि त्यात लग्न लांब आहे, आता अजून तालुक्याला जाऊन कुरिअर ते पार्सल करायचे, मग आपला तालुक्यात बी टाइम जाणार आहे तिथं जाता जाता. असं येड्यावर जावं लागेल कुरिअर, नाही तर मधून होता बघा रस्ता सरळ जायला. पण आता कुरिअर पार्सल करायचे म्हणल्यावर दाजीला वामाड्यावर जावं लागेल आता जरा, म्हणजे तालुक्यावरून असं येडा देऊन जावं लागणार आहे. बरं चला जाऊ द्या, आता उलच काहीतरी बाबा बहिण पोटात टाकतो आहे का नाही पिलू. आता रात्री स्वयंपाक तीन भरपूर आहे केलेला, आणि कशाला मग चट्ट्यांना आता ती आहे तसंच भात हे, परत काय कोणतं का मुगा डाळीचं कालवण केलेले, परत चपात्या यायचं तशात आहे का नाही. मग ती तसंच पडायचं ना भावानं बहिण, आपला ते दोन दोन घास खायचं तिथं जाऊन तर यावाच आहे लग्नात मस्त पैकी आज बेत लग्नात आज. तर आज काय हा झालं थांब मला बघू दे.
झालं.
ओके इथं चोरगाळ्याला कसं राहिलं,
कुठं?
शर्टाचा कलर गेला का पांढराच झाला ही शर्ट, कसं काय काय गेला कलर लागायला.
काल भिजाय घातलं म्हणून.
नाही नाही
इस्त्री करायच्या आधीच का कसं?
नाही नाही, ते पहिलंच कलर गेलेला आहे, आज नाही कलर गेलेला. ऊन आणि कलर जातो. म्हणजे वाळाय घातले ना कपडे, वाळले की लगेच घरात ठेवायचे, जर ठेवले ना उन्हात की मग असं होतं, कलर उडतोय नाही आता, उडला कलर. आता माग दाजी कामाला जात होता बघा, 8-8 वाजताच येत होता घरी. तिकडंच लग्न आहे बघा, ही त्याच साईडला लग्न आहे.
गेली.
गुंड्या काढावं लागते.
करू का बंद?
हा नाही ना, थांब ना, इस्त्री राहिली याची.
बंद करू? आतमध्ये
नाही बाहेर राहिली, थोडं चुरगाळ्याला राहिले ना, करतो ना इस्त्री.
ते आता ती हे झाल्यामुळं दुसरं हे करतो झाल्यामुळे.
कस काय कलर होणार मग लय लवकर कलर गेला बरं का याचा शर्टाचा. आता दाजीचं काम कसं आहे, एकदा एक तीच घालायचं म्हणलं की तीच घालतो दाजी, एकाच बुसकाट पाडतो, त्याच्यामुळेच कलर गेला काय ना.
फाटूस तर.
फाटूस तर काढायचंच नाही बाबा ना बहीण, असं काम आहे दाजीचं. बदलून बदलून कपडे घालायचे नाही, काय नाही काय नाही, त्याच्यामुळेच घोळ झाला काय. चला जेवायला चला बाबा ना बहीण. कसं आहे आपलं, चपात्या बी होत्या, रात्रीचं कालवण बी होतं. आता बायको तर का तुम्हाला सांगतो 3-3:30 वाजताच उठली होती बघा पहाटच. जे राहिला ब्लाऊज आहे ना ते शिवलं तिने. आता ती उठल्यानंतर मला कुठं झोप आहे बाबा ना बहीण. हा
पप्पा पाहिजे का अजून
तुलाच यातली धर बा चपाती.
हम्म.
हा चपाती धर तुला यातली.
हा हे आहे ना.
काय चांगलं पाहिजे होतं रात्री. आता काल दुसरं बी सकाळी का बेत बनवला होता, ती बी होतं कालवण हे बी. तर नक्कीच भावानं बहिणींनो मसाल्याची ऑर्डर करा सगळ्यांनी. कोणालाही जर लागत असेल मसाला पाहिजे असेल तर नंबर तर दिलेलाच आहे आपण, प्रत्येक वेळेस आपण नंबर देतो. 9822208582 आणि दुसरा नंबर आहे 7666602746. या नंबरवर कॉन्टॅक्ट करून मसाला ऑर्डर करा. कसं आहे, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, नंबर देत असतो. आणि सध्या जरा कसं आहे, जरा लोड लय जरा सुसानात काय ज्या तर जास्तच लोड आला तसं बी नाही म्हणता येत बरं का भावानं बहिणींनो, दोघांवर बी लोड.
बरं चला, हे काय मी जेवण करून आहे ना निघणार आहे. 11:30 11:45ला निघणार आहे मी. अजून एकदा पाणी मारतो तिथं जाऊन. ते अंदर रवल्यात ना त्याला, म्हणजे कसं आहे उन्हाच्या तडाख्याचं पाणी लई लागतं ना. चला मग भावानं बहिणींनो, नक्कीच कुणाला जर मसाला पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा. नंबर तर दिलेले आहेत. चला मग बाय बाय सगळ्यांना.